लिहिलेला इंडियन एक्सप्रेससाठी, तर त्यांनी हेडिंग काय दिला? मी तर लिहिला होता investigation of terror cases. Indian एक्सप्रेसने माझा लेख वाचून, इंग्लिशचा लेख वाचून त्याला हेडिंग दिला, "Nobody killed 187 people." कारण आपण न्यायच देऊ शकलो नाही ह्या 187 लोकांना. कोणी मास मर्डर, एक्सप्लोसिव्स आणि 2006ची केस, ह्याला कन्व्हिक्शन केव्हा मिळालं? 9 वर्षानंतर, 2015मध्ये. आणि अपीलमध्ये आरोपी केव्हा सुटले? अजून 10 वर्षानंतर. तर हा जो पॉलिटिकल इंटरफेरन्स is मुद्दा क्रमांक 1 आणि दुसरा हा जो इनएफिशियंट आणि long delayed justice, is it justice? त्या ह्याबद्दल विचार करणं फार आवश्यक आहे. ट्रेन ब्लास्ट 9 वर्षानंतर शिक्षा होते आणि परत 10 वर्ष म्हणजे 19 वर्षानंतर आरोपींना सोडण्यात येतं. मालेगावची केस मला वाटतं 2008ची जे आहे, आत्ता 2025ला सुटली. डॉक्टराचं मर्डर 2013चा 2024 आणि गौरी लंकेश, कलबुर्गी आणि पानसरे हे मर्डर अजून चार्जशीटेड आहेत, कोर्टात चालूच झाले नाही. सो my question is, आपण चर्चेला बसतो, आपण ह्याबद्दल दुःख, खेद, आक्रोश व्यक्त करतो, त्याचे पुढे काय? सो ज्यावेळी मी इश्यूज आयडेंटिफाय केलेले आहेत, पॉलिटिकल इंटरफेरन्स दोनच मी घेतले आणि एक very long delay in trial, तर उपाय म्हणून काय करावं? तर मी आज सकाळी सुहास पलशीकर सरांना फोन केला. म्हटलं, सर, एवढी नकारात्मक परिस्थिती आहे, ह्याच्यात उपाय काय आहे? His point was, आणि which I totally agree, citizens engagement besides awareness. म्हणजे आपल्याला समजलेलं आहे आपली ही जे आहे क्रिमिनल जस्टिस सिस्टम, याची परिस्थिती खराब आहे. We talk about it, but we have to take further action, citizens engagement. आणि त्यानंतर मी गुगलवर गेले, about 30% of India is middle class now. म्हणजे तुम्ही विचार करा, बाकीचे जो मला काय वाटला, जो less than 1% rich India आहे ना, तो काय करतो? पबिंगला जातो किंवा SUVने आपल्याला रोडवर मारतो. So that less than 1% rich, you forget about that. About 70%